लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे आज या ठिकाणी एक महत्वपूर्ण अशी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे नाशिकमध्ये आणि या पत्रकार परिषदेला आमचे जवळचे मित्र पांगरकर भाऊ त्याचबरोबर या चित्रपटाला जे माझ्याबरोबर सहनिर्माते आहेत रामदास सर आहेत त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी एकशे पाच दिवसाचं उपोषण केलं असे मराठा समान नानाभाऊ या ठिकाणी आहेत बच्चाव आणि आणखी काही इतर सगळी जमलेली मंडळी त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो आज या ठिकाणी आपण महत्वाच्या विषयावर बोलण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे सर्वप्रथम मी आज हनुमान जयंती आहे आणि हनुमान म्हणलं की एकदम बलाढ्य व्यक्तिमत्व म्हणजे आणि जसं हनुमान बलाढ्य होते तसेच आमच्यासाठी तशीच एक व्यक्ती बलाढ्य व्यक्ती आहे आणि त्याच बलाढ्य व्यक्तीवरती संघर्ष योद्धा हो मनोज झारांगे पाटील हा चित्रपट आम्ही बनवलेला आहे म्हणजेच झारांगे पाटील तर हा चित्रपट आम्ही सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला खूप मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यभर प्रदर्शित करणार होतो होतो म्हणतोय मी आत्ता कारण आम्ही जवळपास गेली दोन तीन महिन्यापासून राज्यभर आम्ही प्रमोशन करतो आहे मार्केटिंग करतो आहे संपूर्ण समाज करतो आहे हा चित्रपट संपूर्ण समाजाने हातात घेतलेला आहे परंतु काही कारणास्तव हा चित्रपट आम्हाला प्रदर्शनापासून थांबवावा लागला आहे हेच आ, या ठिकाणी आज आपल्याला बोलायचे कारण मनोज जारांगे पाटलांचं यश सगळ्यांनी पाहिलं अल्पावधीत त्यांचं यश आलेलं असं लोकांना वाटते परंतु त्या व्यक्तीने समाजातील एवढ्या महाभयानक अडचणींचा सामना करत आज आ, समाज या ठिकाणी जगत आहे आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी मराठा आरक्षणासाठी त्यांनी एक लढा उभा केला आणि त्या लढ्याचं रूपांतर आज विजयापर्यंत येऊन थांब थांबलेलं आहे आणि हे असताना आम्ही त्याच लढ्याला त्यांनी कशा संघर्ष करून तो लढा या इथपर्यंत आणला तो लढा या चित्रपटातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे खूप चांगला चित्रपट होता हा चित्रपट संपूर्ण समाजाने हातात घेतलेला आहे परंतु अशातच कुठंतरी काहीतरी ग्रहण ह्या चित्रपटाला लागलेलं आहे आणि आम्हाला ज्यावेळेस या चित्रपटाचं सेन्सॉर पत्र भेटतं आणि सेन्सॉर भेटल्यानंतर आपण तो चित्रपट रिलीज करत असतो परंतु हे सेन्सॉर प्रमाणपत्र देण्यासाठी आम्हाला न नाही म्हणून सांगण्यात आलं ऑफिसमधून आम्ही काही त्यांना विचारणा केली की का भेटू शकत नाही तर त्यांनी आम्हाला जे आत्ता आपल्या राज्यामध्ये देशामध्ये जे काही लोकसभेच्या निवडणुका चालल्यात त्याची आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहितेमध्ये हा चित्रपट रिलीज करता येणार नाही म्हणून आम्ही हे पत्र थांबवले असं त्यांनी सांगितलं परंतु माझी संपूर्ण राज्याला असन ज्यांनी कुणी आमच्यावरती हे बंधन लादलं त्यांना सगळ्यांना पण असेल की हा चित्रपट म्हणजे कुठल्याही पद्धतीने काही तुमच्यावर कसलाही परिणाम करणारा नव्हता समाजावरती परिणाम करणारा नव्हता पण समाजावरती एक परिणाम करणारा होता की एक प्रामाणिकपणे संघर्ष करून तो माणूस किंवा स्वतः कुठपर्यंत जाऊ शकतो हे ह्या चित्रपटातून आम्ही समाजासाठी दाखवणार होतो दाखवला आहे परंतु ह्याचं चुकीचं गैरसमज चुकीचे अर्थ काढून हा चित्रपट या ठिकाणी थांबवला आहे आम्ही आरोप करणार नाही समाजाची पण मी माफी मागतोय की एवढ्या जल्लोषात त्यांनी या चित्रपटाचं स्वागत केलं तर हा चित्रपट बघण्यासाठी प्रत्येकाने राज्यातून सगळ्यांनी प्लॅनिंग केले ते परंतु आज त्यांना या ठिकाणी सव्वीस तारखेला तो चित्रपट पाहता येणार नाही याबद्दल पण मी समाजाची दिलगिरी व्यक्त करतोय आणि हा चित्रपट नक्कीच आपण तितक्याच ताकतीने तितक्याच जोमाने एकवीस जून दोन हजार चोवीसला संपूर्ण राज्यात आपण पुन्हा प्रदर्शित करणार आहोत तितक्याच ताकतीने परंतु तोपर्यंत अं माझ्या समाज बांधवांना सर्व राज्यातील तमाम जनतेला चित्रपटाची वेळ म्हणजे वाट पाहावी लागणार परंतु हा चित्रपट नसून हा एक संघर्ष आहे आणि तो संघर्ष जीवनातला संघर्ष कसा करायचा आणि त्याचा यशाची वाट पार करायची हे या चित्रपटात एकच तर तर राजकीय लोक सगळ्यांसाठी राजकारण असेल समाजकारणं असेल शेती असेल व्यवसाय असेल उद्योग असेल सगळ्यांनी हा चित्रपट पाहावा कारण हा चित्रपट एक संजीवनी देणारा चित्रपट आहे एका गरीब माणसाचा संघर्ष आहे कारण आजपर्यंत आपण खूप संघर्ष पाहिले परंतु इतक्या गरीब माणसाचा आणि कुठला आधार बेस कसलाही साथ नसताना एका माणसापासून सुरुवात स्वतःपासून सुरुवात केलेली आज करोडो लोकांपर्यंत ती सुरुवात नेऊन थांबवली असं व्यक्तिमत्व होणे बी नाही आणि होणार पण नाही असे जारांगे पाटील आणि त्यांच्या जीवनावरती हा चित्रपट होता तरी पण मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही आज आ, हनुमान जयंतीच्या मुहूर्तावरती आज या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे त्या त्यामुळं आम्हाला माहिती आहे की जशी मारुती रायला ताकद होती तशी आम्हाला पण समाज ताकद देणार आहे या चित्रपटाला ताकद देणार आहे आणि नक्कीच हा चित्रपट नवीन येणाऱ्या तारखेला म्हणजेच एकवीस जून दोन हजार चोवीसला तितक्याच ताकदीने सगळे पाहणार आहेत त्याचबरोबर मी समाजात आणखी काही माझ्या समाज बांधवांना सांगतोय कारण या चित्रपटाचा आपल्याला आचारसंहितेमुळे थांबवलाय आहे हे कारण आहे आपल्याला त्यामुळे आपल्याला आचारसंहितेचा कुठं भंग करायचा नाही आणि असा भंग होईल असं पण कुणी काही करू नका <coughs> आपल्याला त्यांनी दिलेलं आहे की आम्हाला आम्ही तुम्हाला आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला सेन्सारपत्र देऊ आपल्याला जर त्यांनी ते पत्र आठ दहा दिवसात नाही दिलं तर मग आपण ठरवू काय करायचं पुढं ते परंतु कुणी काही वेगळ्या पद्धतीने निषेध असेल किंवा काही चुकीच्या पद्धतीने काही करू नका असं मी एक निर्माता म्हणून आव्हान करतोय आणि या ठिकाणी पुन्हा एकदा एकवीस तारखेला हा चित्रपट सगळ्या राज्यांनी पहा असं मी एक विनंती करतोय धन्यवाद सर्वांना जय शिवराय मी अभिनेता रोहन पाटील येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला राज्यभर प्रदर्शित होणारा सिनेमा होणार असलेला किंवा होणार होता तो सिनेमा संघर्ष संघर्षवद्धा मनोज जरांगी पाटील ह्याच्यामध्ये मी माननीय जरांगी पाटील साहेबांची भूमिका साकारली काल ह्याची पहिली पत्रकार परिषद आम्ही संभाजीनगरमध्ये घेतली जे झालं ते चुकीचं झालं कारण निवडणूक आयोग असेल इलेक्शन असेल आणि आमचं वरिष्ठ सेन्सॉर बोर्ड यांचा मी आदर करतो त्यांचा आदर करतही राहील मी कारण आदर ते आदर्श आहेत तर त्यांनी जे आमच्या बाबतीत केलं किंवा जे करायला नको होतं ते चुकीचं केलं ह्या गोष्टीचे खेद आहे पण मला एवढंच सांगायचं आहे की जी गोष्ट दाबली जाते ती डबल ताकतीने उपाळून निघते ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मनोज जरांगी पाटील दाबण्याचा प्रयत्न केला ते किती उफाळून निघले हे जगाला कळलं त्याच्यामुळं जी गोष्ट दाबली जाते ती बाहेर निघताना एवढ्या स्पीडने निघते त्याच्यामुळे हा सिनेमा मला डायरेक्टली म्हणायचं नाही पण कुणी दाबला असेल किंवा खरंच तो दबला असेल खरंच दाबला असेल तर त्याला अडचण नाही पण कुणी दाबण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यांचा फसलेला प्लॅन असेल हा मला हे आपल्या माध्यमातून राज्याला सांगायचं पण मी अभिनेता म्हणून एक सांगतो की हा सिनेमा रिलीज होणार सव्वीस एप्रिलला होणार होता एकवीस जून दोन हजार चोवीसला नव्या ताकतीला रिलीज होईल नव्या ताकतीने रिलीज होईल पण राज्याला आम्हाला जे दाखवून द्यायचं आहे की जारांगे पाटलांचा संघर्ष त्यांचं यश तुम्ही आम्ही बघितलं जरांगे पाटलांचं तामझाम बघितला पण जरांगे पाटील का तयार झाले मराठा आरक्षणासाठी मराठा समाजासाठी त्यांना का लढाऊ वाटलं हे ह्या सिनेमातून आम्हाला राज्याला दाखवायचे जगाला दाखवायचे आणि ते आम्ही एक ना एक दिवस दाखवणार पण मला आपल्या माध्यमातून अजून सांगायचं की ह्या <coughs> तारखेला सव्वीस एप्रिलला माझ्या अभ्यासानुसार मराठा समाज ह्या सिनेमाला बघणार होता पण येणाऱ्या नवीन एकवीस जूनला कारण हा सिनेमा आहे किंवा दबलाय पण येणाऱ्या एकवीस जून दोन हजार चोवीसला आता राज्यातला सगळा समाज ह्या सिनेमाला बघेल अशी आशा करतो कारण हे चुकीचं झालेलं आहे हे अन्यायकारक झाले आहे मला समाजालाही सांगायचं आहे की आपल्यावर हा अन्याय झालेला आहे त्याच्यामुळे आपण ह्याचा अन्यायचं सुद्धा स्वागत करूया कारण मराठ्यांच्या वाट्याला असेल किंवा मनोज जारांगे पाटलांच्या वाट्याला असेल हा नेहमी संघर्ष आलेला आहे संघर्षावर आपण मात करून यशाच्या जवळ पोचत आले जारांगे पाटलांचं मिशनही यशाच्या जवळ आलेलं आहे हा सिनेमाही जवळ आलेला आहे त्याच्यामुळे मला समाजातल्या नागरिकांनाही सांगायचं की आपण ह्याचा निषेध करू नका किंवा काही कालवा करू नका आपण जी आपल्याला तारीख दिली सेन्सॉर बोर्डाने त्या तारखेपर्यंत जर प्रमाणपत्र नाही दिलं तर त्याच्या पुढची ऍक्शन आपण घेण्याचा प्रयत्न करूया तोपर्यंत मला सांगायचं की आपण शांत राहा एकवीस जून दोन हजार चोवीसला हा सिनेमा आपण बघा पण जी गोष्ट आत्ता घडली ही चित्रपटावर देखील अन्यायकारक आहे आमच्यावर आहे की मनोज जरांगे पाटलांवरती अन्यायकारक गोष्ट आहे आणि अखंड मराठा समाजावर अन्याय केलेली ही एक गोष्ट आहे त्याच्यामुळं समाज ह्या गोष्टीला लक्षात घेऊन येणाऱ्या एकवीस जून दोन हजार चोवीसला हा सिनेमा डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही आणि मला खात्री की जरांगे पाटलांचं नाव जसं सभा आणि गर्दी गोळा करण्यामध्ये राज्यामध्ये नव्हे तर देशात रेकॉर्डला गेलं तसं चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील हे नाव रेकॉर्ड केल्याशिवाय आता तरी राहणार नाही त्याच्यामुळे मला पत्रकार बांधवांना विनंती करायची की जरांगे पाटलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा पत्रकार बांधवांची भूमिका महत्त्वाची ठरली तसं ह्या सिनेमाच्या बाबतीत आता तरी भूमिका आपली महत्वाची ठरेल आणि ते आपण ठरवा अशी आशा करतो आणि थांबतो नाही सध्या तरी आम्हालाही माहीत नाही अजून पण जर तसं कळलं तर तसंही सांगू पत्रकारांना कारण समाजातून खूप रुष होतोय सध्या आणि काही पण अंदाज लावतायत लोक म्हणजे अंदाज पण काही असे खोटे नसतात आता तर नाही काही

आमच्याकडं हा पिक्चर बघणार असे यांच्याकडं मागणी होती आमच्याकडं मागणी होती का हा महाराष्ट्र पुरता मर्यादित नव्हता तर चौदा राज्यांमध्ये हा पिक्चर जाणार होता आणि त्याची धास्ती या सरकारने घेतली असावी आणि म्हणून याच्यावर सेन्सर बोर्डाने मराठा माणसाने सामान्य माणसांनी हा चित्रपट बनवला रोहन पाटील हे एकदम ग्रामीण भागातले आहेत निर्माते सगळेजण ग्रामीण भागातले आहेत फक्त मराठ्यांनी काही केलेलं दिल्लीला देखवत नाही असं हे म्हणायला हरकत नाही त्याच्यामुळं हा जो मराठा चित्रपट सृष्टीवर हा नियंत्रण कोणी जर ठेवत असेल तर ते, ते मराठा समाज खपवून घेणार नाही ह्या लोकांना जर त्यांनी आयोगाची खरोखर अडचण असेल तर ते त्यांनी एकवीस जूनचं का होईना पण आठ दिवसामध्ये यांना पत्र द्यावं कारण हे सर्वजण तीन हजार थिएटरला हा शो होणार होता आणि याची प्रसिद्धी यांनी करोडो रुपये खर्च करून फिरलेत सगळे खर्च झाला आणि त्यांच्यावर आज मात्र असं मराठा सृष्टीचे जे, जे का निर्मित आहेत त्यांच्यावर आत्महत्या करायची वेळ येऊ नये आणि ती वाट कोणी पाहू नये असं जर घडत असेल तर समाज माफ करणार नाही आम्ही सर्वजण समाजाचे एकत्र येऊ हो। लाखोच्या संख्येने सन्सर बोर्डावर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही आणि जो होणारा परिणाम आहे की निवडणूक असो किंवा आचारसंहिता असो त्याचासुद्धा आम्ही विचार करणार नाही आम्ही यांची जरी मागणी असेल कवा समाजाच्या लोकांनी असं काही करू नये पण करू नये ही त्यांची भावना झाली पण मराठा समाजाच्या उद्योजकांनी मराठा समाजाच्या कलाकारांनी असे काही पिच्चर काढायचे किंवा नाही हा याच्यानंतर होणाऱ्या परिणामाला आणि असे फिल्म सिटीमध्ये मराठा समाजाचे लोक राहणारच नाही महाराष्ट्रातले याच्यामुळं समाजाच्या वतीनं आम्ही ती ठोस पाऊल उचलणार आहोत आणि जर असं या शासनाने त्याचं सेन्सर बोर्डने ही माहिती जर दिली नाही तर येणाऱ्या निवडणुकीच्या काळातसुद्धा या सरकारला त्याचे परिणाम भोगावा लागतील एवढी नोंद आपल्या माध्यमातून सगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून ही घेतली जावं आणि आज जी पत्रकार परिषद इथं घेण्याचं कारण एवढंच होतं का नाशिक जिल्ह्यामध्ये येऊन यांनी प्रचार केला होता यांचं मोठ्या लाखोच्या संख्येने यांचं स्वागत झालेलं होतं आणि काही लोकांना सव्वीस तारखेला हा चित्रपट बघता येईल या जाऊ जय शिवराय मी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे आज या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण अशी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे नाशिकमध्ये आणि या पत्रकार परिषदेला आमचे जवळचे मित्र पांगरकर भाऊ त्याचबरोबर या चित्रपटाला जे माझ्याबरोबर सहनिर्माते आहेत रामदास सर आहेत